नमस्कार मैत्रिणींनो, Krishnika's Simple Recipe तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत वरण भात झणझणीत अशी लसणाची चटणी, म्हणजे अगदी महाराष्ट्रीयन पद्धतीचं साधं सोपं आणि पौष्टिक जेवण, पण तेही खूप झणझणीत. चला तर मग बघूया वेळ न वाया घालवता झटपट हे जेवण कसं बनवतात ते, आणि चवीलाही ते खूप रुचकर आहे आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवलेलं आहे आणि हे स्वयंपाक बनवायला फारसा वेळही लागत नाही. चला तर मग बघूया आजची आपली रेसिपी, वरण आणि झणझणीत अशी लसणाची चटणी. वरण बनवण्यासाठी मी इथे एक वाटी मूगडाळ घेतलेली आहे आणि एक वाटी तूर डाळ घेतलेली आहे. मूग डाळीने ना वरणाला अगदी घट्टपणा येतो आणि वरण चवीलाही छान लागतं. आता ह्या डाळी 2-3 पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेऊ आणि अर्धा तास भिजत टाकूया. त्यानंतर आपण कुकरला दोन ते 3 शिट्ट्या लावून शिजवून घेऊया. तसंच वरण आपल्याला अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवायचं आहे. त्यासाठी मी फक्त एक टोमॅटो कापून घेतलेला आहे, 7-8 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, 3 हिरव्या मिरच्या थोड्याशा मोठ्या कापून घेतलेल्या आहे, थोडा कढीपत्ता आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि त्याचबरोबर थोडं खोबरं किसून घेतलेलं आहे. ह्याने वरणाची चव खूप छान लागते. तुम्ही जर टाकत नसाल ना तर नक्की एकदा टाकून बघा, किसलेल्या खोबऱ्याने वरणाची चव फारच छान लागते. डाळ भिजत ठेवून अर्धा तास झालेला आहे. आता कुकरमध्ये आपण ह्या डाळी काढून घेऊया. आता यात गरजेनुसार पाणी टाकूया. त्याचबरोबर मी लगेच चवीनुसार मीठ टाकणार आहे. वरण शिजतानाच मी मीठ टाकणार आहे, तुम्ही नंतर टाकलं तरी चालेल. अर्धा चमचा हळद टाकून घेणार आहे आणि शिजताना मी थोडासा हिंग टाकणार आहे. आता कुकरचं झाकण लावून आपण 3 शिट्ट्या काढून घेऊया. तुमच्या कुकरमध्ये डाळ शिजायला किती शिट्ट्या लागतात त्याप्रमाणे तुम्ही काढून घ्या. वरण शिजतं आहे तोवर आपण चटणी बनवून घेऊया. त्यासाठी मी एक कोवळा कांदा घेतलेला आहे, म्हणजे कांद्याच्या पातीचा हिरवा कांदा होता ना, हिरव्या कांद्याच्या पातीची सॉरी, तो कांदा घेतलेला आहे, अगदी छोटा होता आणि त्यात 5-6 मिरच्या टाकल्या आणि त्याचबरोबर एक गड्डी लसूण टाकते आहे. आणि हा लसूण पूर्ण सोलून घेतलेला नाही, यावरची जी सालं आहेत ना ती तशीच आहे. ह्याने चटणी अतिशय चवदार लागते. आणि यात चवीनुसार मीठ टाकूया आणि कांदा ओला असल्यामुळे यात पाणी टाकायची गरज नाही आहे. आता थोडंसं मीठ टाकूया आणि मिक्सरला वाटून घेऊया.
हे बघा, आपली चटणी तयार झालेली आहे. चटणीचा रंग खूप सुंदर आलेला आहे. आता एका वाटीत काढून घेऊया ही. आता यात 3 चमचे आपण तेल टाकून घेऊया. आणि हो, तुमच्याजवळ ओला कांदा नसेल त्याऐवजी कोवळी कांद्याची पात असेल ना थोडीशी, तर एखादे पात टाकली ना तरी चालेल, ह्याने चटणीची चव वाढते. आणि ही लसणाची चटणी आहे, तुम्ही कांदा किंवा कांद्याची पात नाही टाकली तरी ही चव देणार आहे, पण मग जवळ होतं म्हणून मी टाकलं. आपली चटणी तयार झालेली आहे आणि तिचा कलर बघा किती सुंदर आलेला आहे आणि खाण्यासाठी सुद्धा ती तितकीच चवदार आणि झणझणीत लागते. आता आपण भात शिजवून घेऊया. भातासाठी मी इथे एक वाटी तांदूळ 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून एक 20 मिनिट भिजत टाकला होता. आता यात मीठ टाकून घेऊ आणि मी कुकरमध्ये न लावता हे असंच पातेलं शिजवून घेणार आहे. आपला भातही झटपट होईल. एकीकडे भात शिजतो आहे आणि आपली डाळही शिजलेली आहे. हे बघा किती सुंदर मऊसर शिजलेली आहे. आता या डाळीला घोटायची सुद्धा गरज नाही, अतिशय घट्ट अशी मऊसर डाळ शिजलेली आहे. तुमची जर थोडीशी पातळ आणि कण्या असतील ना तर तुम्ही थोडंसं घोटून घेतलं ना तरी चालेल रवीने. हिला घोटायची गरज नाही आहे, चमच्याने हलवली तरी होऊन जाते. आता गॅसवरती मी एक पातेलं ठेवलं आणि त्यात तेल तापायला ठेवलं. तेल व्यवस्थित कडकडीत तापलं की त्यात 1 चमचा मोहरी टाकून घेऊ. मोहरी व्यवस्थित तडतडली की त्यात 1 चमचा जिरे टाकूया. आता थोडा कढीपत्ता टाकून घेऊ आणि आता जो लसूण ठेचून ठेवला होता ना तो टाकून घेऊया. आता यात थोडासा हिंग टाकूया. मी शिजतानाही टाकला होता आणि आताही टाकला फोडणीला. आता यात या बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या टाकून घेऊया आणि एखादा मिनिटभर परतून घेऊया. त्यानंतर यात टोमॅटो टाकून घेऊया आपण आणि टोमॅटोसुद्धा एखादा मिनिटभर व्यवस्थित परतून घेऊया. आणि आता यात आपण ते शिजलेली डाळ आहे ना ती टाकून घेऊ, सॉरी खोबरं टाकून घेऊया. आणि खोबरंसुद्धा एखादा मिनिटभर व्यवस्थित परतून घेऊया. नंतर आपण शिजलेली डाळ टाकूया. हे बघा, आता पुन्हा अगदी व्यवस्थित मिक्स करून देऊया. अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवलेलं हे वरण आहे, पण चवीला तितकंच अप्रतिम लागणार आहे. आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया यात बारीक चिरलेली आणि उकळ डाळीला एक व्यवस्थित खळखळून उकळ येऊ देऊया. अगदी 2 ते 3 मिनिटात उकळ येऊन जाईल.
हे बघा, आपल्या डाळीला आता उकळ आलेली आहे आणि दिसायला बघा किती अप्रतिम दिसते आहे. आपलं वरण तयार झालेलं आहे, तिकडे आपला भातही शिजलेला आहे आणि किती झटपट झाला हा स्वयंपाक. पुन्हा एकदा व्यवस्थित एकत्र करून देऊया आणि आता गॅस बंद करूया. आपलं वरण झालेलं आहे. आता मी एक ताट तयार करते. हे बघा, भात, त्याबरोबर वरण, त्याबरोबर लसणाची चटणी. भातावरती अगदी थोडंसं वरण टाकून घेऊ आणि त्यावरती साजूक तूप टाकून घेऊया. वरण भातावरती साजूक तूप म्हटलं ना की त्याची चव अगदी अप्रतिम लागते. बस, ह्यापेक्षा अजून काय जेवण हवं आहे. आता एक चपाती ठेवूया आणि लोणचं. आपलं महाराष्ट्रीयन पद्धतीचं ताट तयार झालेलं आहे. आणि हो, तुम्हाला जर हे अप्रतिम ताट नक्कीच आवडलं असेल ना तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. आता पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीबरोबर. तोवर बाय बाय.